अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नुकताच भगवान दत्तात्रेयांचा जयंतीचा उत्सव ब्रह्मावर्ताला साजरा झाला. सोहळे आपण दत्तात्रेयांच्या जन्माच्या निमित्ताने किंवा थोड्या या अवतारी महापुरुषांच्या जन्माच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण काही तिथींचं किंवा नक्षत्रांचं किंवा एकंदरीतच परिस्थितीचं स्मरण करत असतो आणि यांनी दिलेला अलौकिक वारसा आणि यांनी दिलेली अलौकिक साधना आणि उपासना जी आपल्या करण्याची रीत किंवा आराधना असायला हवी या निमित्ताने यांचं स्मरण आपण जाणीवपूर्वक करतो. असाच एक दिवस आणि अशीच एक तिथी आणि अशीच एक तिथी म्हणजे पौष शुद्ध 2, म्हणजे नवीन वर्षाची, नवीन इंग्लिश वर्षाची सुरुवात 1 जानेवारी 2025 या दिवशी चंद्रपूर येथे श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराज भगवान श्री दत्तात्रय परंपरेतील सगुण द्वितीय अवतार, प्रथम श्रीपाद श्री वल्लभांच्या नंतर संन्यस्त जीवनाचा शंकराचार्यांच्या समान आदर्श घालून देणारी एक महान विभूती यांचं स्मरण आपण चंद्रपूर येथे ऊर्जानगर कॉलनीमध्ये करणार आहोत. या निमित्ताने मी सर्वांनाच येण्याचं आवाहन करतो. त्या त्या भागातल्या परिवाराने तरी यायलाच हवं. आपल्याला एरवी वेळ नसतो, पण तसं नाही करायला हवं, वेळ करायला हवं आणि एकमेकांशी जवळीक संपर्क आणि संघटन बलिष्ठ करण्याकडे आपला कल असायला हवा. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माची होत असलेली परवड किंवा एकंदरीत जे समाजात चित्र दिसतं, हे चित्र दिसल्यानंतर ते डोळेआड करणं हे कुठल्याही साधकाचं किंवा सिद्धाचं किंवा कुठल्याही मानवी मूल्य जपणाऱ्या व्यक्तीचं काम नाही आहे. तर त्यानिमित्ताने एकत्र येऊया. 31 तारखेला संध्याकाळी ऊर्जानगरमध्ये उपासनेचा कार्यक्रम असेल आणि 1 तारखेला दिवसभर दत्तयाग आणि कीर्तन जन्मवेळचं या निमित्ताने दिवसभराचा कार्यक्रम असेल, तर तिथं सगळ्यांनी संपर्कात राहूया. आणि त्याचबरोबरीनं 8 जानेवारी 2025 कारंजा स्थान, श्री क्षेत्र कारंजा, जे श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे किंवा अवतरण स्थान आहे, या स्थानी गेले कित्येक वर्ष आपण Ved Vasudev Pratishthan आपली सेवा गुरुचरणी रुजू करते. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे गुरुदेव व त्यांचाच प्रचंड आदर्श आणि तीच प्रतिभा आणि या प्रतिभेच्या निमित्ताने अर्वाचीन काळात असलेल्या थोरल्या स्वामी महाराजांचे अवतार आणि त्यांच्या गुरुद्वयांचा त्यांच्या चरणी सेवा रुजू करायची आणि त्याच वेळेला बडवाहाच्या कामाचा एक प्रारंभ आणि एक संकल्प प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांसमोर करण्याचा मानस आहे. संध्याकाळी 7 ते 8:30, 8 जानेवारी 2025 आजूबाजू सगळ्यांनी आवर्जून यावं. आपली उपस्थिती गुरुमंदिरामध्ये आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.